नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी ताकद ऊर्जा देणारे असे खमंग लाडू बनवणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूयात. यासाठी आपण काय काय तयारी लागते ते बघूया. त्यासाठी घेतलं आहे आपण सोहमचं राजगिरा लाहीपीठ, ते तुम्हाला दिसतंय. सोहमची सर्वच उत्पादनं नेहमीच छान असतात. त्याच्यानंतर तुम्हाला दिसतंय इथे तूप, डावीकडे आपल्याला खारीक पावडर आहे, डिंक आहे, उजवीकडे दाण्याचं कूट दिसतंय तुम्हाला आणि पिठी साखर. हे सर्व पदार्थ घेऊन आपण आता लाडू बनवणार आहोत. सुरुवातीला आपण डिंक तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये तूप तापत ठेवलेलं होतं तर ते आता तापलेलं आहे. गॅस नेहमी कायम बारीक ठेवायचा आणि नाहीतर तूप विळसाची शक्यता असते. आणि कढईतसुद्धा थोडा थोडा डिंक घालायचा, म्हणजे त्याला फुलायला चांगला वाव मिळतो. इथे तसा थोडाच टाकून मी तळून घेते. आता तो जवळजवळ तळत आलेलाच आहे आणि तो आता आपण मग काढून घेऊयात. तो सुद्धा आपण चाळणीवर न काढता एका पसरट भांड्यामध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये मी कालवणार आहेत लाडूचं, तर त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे. कारण त्याच्यामध्ये घातलं तरीसुद्धा ते तूप जे आहे तर ते त्याला लागलं तरी चालणार आहे. एरवी कसं होतं की चाळणीवर आपण काढल्यानंतर पदार्थ आपल्याला ते तेल किंवा तूप नको असतं म्हणून काढतो आपण, पण हे मी मुद्दाम त्या पातेल्यातच काढून घेते, म्हणजे मग ते आपल्याला उपयोगी पडेल. डिंक तळून झाला की काय करायचं, दोन बोटामध्ये एखादा त्यातला खडा घ्यायचा आणि तो चेपून बघायचा. तो जर असा चेपला गेला तर आपला डिंक व्यवस्थित तळून झालेला आहे, आणि जर तो झाला नाही ना तसा तर आतमध्ये बारीक खडा राहिलेला असतो जर चेपला गेला नाही तर. म्हणून ही काळजी घेणं अतिशय आवश्यक असतं. तसंच हे जे खडे असतात तर ते सुद्धा एकसारखे नसतात, काही लहान असतात, काही मोठे असतात. तर त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला ते बघून ते बाजूला असे मी निवडून ठेवते, म्हणजे त्याचे तो तो घाणा त्या त्या वेळेला घालायचा, कारण काही लहान असतात त्या पटकन तयार होतात खडे, डिंक म्हणजे तळून तयार होतो, आणि काही मोठे असतात त्याला तळायला वेळ लागतो. तर त्यामुळे इथे तुम्हाला मी दाखवते की कसे मी असे गठ्ठे करून ठेवलेले होते आणि त्या त्याप्रमाणे मग मी ते तसे तळले. अशा पद्धतीने सर्व डिंक मी तळून घेते. आणि इथे तुम्हाला दिसेल बघा की मी जे तुम्हाला मगाशी म्हटलं की मी असे वेगवेगळे खडे करून ठेवते कमी अधिक म्हणजे ह्याचे आकाराचे, तर तसे इथे तुम्हाला दिसत आहेत. सगळा डिंक तळून झाल्यानंतर असा दिसतोय बघा, छान फुलला आहे. आणि आता तो मी मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेणार आहे. तर ही पावडर करून घेतलेली सुद्धा इथे तुम्हाला दिसते व्यवस्थित, ती छान हे झालेली आहे. आणि ह्या कढईमध्ये उरलेलं तूप आहे, तर हे छान आहे तूप, म्हणजे अजिबात विळसलं नाही आहे. त्या तुपातच मी जी खारीक पावडर आहे तर ती आता चांगली परतून घेते. खारीक पावडर चांगली आपण परतली. परतून झाल्यानंतर आता ती आपण पसरट जे भांडं आपण केलेलं होतं, बाकीचे पदार्थ त्याच्यात ठेवले होते, त्याच्यातच काढून घेतलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर इथे दाण्याचं कूट मी घालते. दाणे भाजून त्याचं खमंग असं छान कूट करून घेतलेलं आहे आणि थोडंसं अगदी गुळगुळीत नाही केलं आहे, थोडं सरसरीत ठेवलं आहे, कारण दाण्याचा जो क्रंचीपणा आहे तर तो त्याच्यातमध्ये मला आणायचा होता. हे राजगिरा पीठ मी आता याच्यामध्ये घालते. हे मी भाजून घेत नाही आहे कारण ऑलरेडी राजगिरा भाजूनच त्याच्या लाह्या केलेल्या असतात आणि त्याचंच पीठ असतं ते. हे सगळ्या बाजूनी नीट करून घ्यायचं सारखं. आणि मग नंतर त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. पिठी साखर किंवा गूळ कोणी तुम्ही घातलात तरी तुम्हाला चालू शकतो. मी इथे पिठी साखर वापरली आणि ती हाताने मी नीट चांगली आता सारखी करून घेते हे मिश्रण. मिश्रण हाताने सारखं केल्यानंतर त्यामध्ये आता तूप घालायचं. तूप कधी एकदम नाही घालायचं, तर ते थोडं थोडं घालतच सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं परत त्याच्यामध्ये मी तूप घालते आणि परत मिश्रण सारखं करून घेते. मिश्रण नीट एकजीव होण्यासाठी या भांड्यातून मी मोठ्या पातेलीमध्ये ते ट्रान्सफर करून घेते. लाडूला स्वाद चांगला येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर घालतोय आणि त्याचबरोबर थोडंसं तूप पण घालणार आहोत.
आणि तूप घालून झाल्यानंतर ते लाडू वळायला योग्य होतील. अतिशय उत्तम चवीचे, स्वादाचे असे हे लाडू बनतात. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अतिशय कमी वेळाचे, कमी कष्टाचे हे लाडू तुम्हाला कसे वाटले कळवायला खरंच विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर इतरांबरोबर शेअर करायला पण विसरू नका. हाताला याचं टेक्स्चर इतकं सुंदर लागतंय ना, एकदम मस्त. आणि चवीला तर हा तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही नक्की करून बघा हा लाडू आणि मग त्याचे अभिप्राय मला कळवा. आता हा वळलेला लाडू तुम्हाला दाखवते, कसा छान झालाय बघा. सर्व बाजूनी सुंदर दिसतोय. आणि हा खूप मोठा नाही करायचा, मध्यमच लाडू करायचा, कारण तो उपासाचा आहे म्हणून असा खूप मोठा करत नाही मी. तर असे हे सगळे लाडू करून घेते मी. जास्तीत जास्त हेल्दी रेसिपीज देण्याच्या माझ्या प्रयत्नाला तुम्ही चांगला प्रतिसाद देताय त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. याबरोबरच भेटू पुढच्या छानशा व्हिडिओसह. धन्यवाद. Thank you.